चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. रोते हंसते बस.
पोगे सर हे आम्हाला दुसरीपासून ते पाचवीपर्यंत होते. पोगे सरांनी आम्हाला दुसरीपासूनच शिक्षणाचा लळा लावला. सरांनी आमच्या वर्गाला खूप चांगले वळण लावले. सर, तुम्ही आम्हाला शिक्षणच नव्हे तर मोठ्यांशी कसं बोलायचं हेही शिकवलं. सर, तुम्ही आम्हाला ज्ञानाची खूप मोठी शिदोरी दिली आहे. सर, तुमच्याबाबत जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. एवढे बोलून
असे सर्वसमावेशक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले पोगे सर.
आज सरांचा निरोप समारंभ. निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, निरोपाचा क्षण जणू हळव्या त्या फुलांचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा विरहाचा, आठवणीची गर्दी जणू क्षण हा विरहाचा.
आदरणीय सर म्हणजे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, उत्तम संघटन शैली आणि आदर्श शिक्षण अशा अनेक भूमिका साकारणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व. गेल्या अनेक वर्षात शाळेच्या जडणघडणीत सरांचा मोलाचा वाटा आहे. आम्हा विद्यार्थ्यांच्या ते नेहमीच पाठीशी राहील.
निरोप घेताना लागे ठेच जरी, निरोप तुमचा घेताना लागे ठेच जरी,
निरोप तुमचा घेताना लागे
माती टाका त्याच्यावर.
तुम्ही दिलेले ज्ञान ही जन्माची शिदोरी, तुम्ही दिलेले ज्ञान ही जन्माची शिदोरी, ज्याची उतरण करणे अशक्य आहे.
आम्हाला
आमच्याकडून कळत न कळत काही चुकले असल्यास आम्हाला माफ करा. तुमची प्रेरणा व कार्य नवीन नवीन बळ देत राहील. सर, तुम्ही आज निवृत्त जरी असलात तरी तुम्हाला प्रतिभेचे पंख फुटेल अशी अपेक्षा करते. तुमचे पुढील आयुष्य जीवन सुखी, आनंदी, आरोग्यदायी ठरो अशीच प्रार्थना.
पोगे सरांचाही वर्ग चालू, सगळीकडे डान्सची प्रॅक्टिस चालू. आणि पोगे सर सगळ्या वर्गांनी चक्कर मारली, माझ्या वर्गात आले. तर माझ्या वर्गात आल्याच्या नंतर त्यांनी बघितलं की गाडेकर सर म्हणे काय झाली का नाही तयारी? मी म्हणलं कुठं तयारी झाली म्हणलं माझी, काहीच नाही, मला काहीच येत नाही म्हणलं. आणि पोगे सर म्हणले 3 दिवस राहिले गाडेकर सर, मी तुमच्या वर्गाचं गाणं बसवून देतो. अवघ्या 3 दिवसात त्यांनी सरांनी एक गाणं बसवलं. आणि जेव्हा सरांनी गाणं बसवलं 3 दिवसात परफेक्ट, तेव्हा म्हणजे सरांचा खूप आदर वाटला. मी नवीन जॉईन झालेलो होतो, काहीच माहिती नव्हतं आपल्याला. तर पोगे सरांना मी मिठी मारली आणि पोगे सरांनी जवळ घेतलं. माझ्या डोळ्यातून जेव्हा पाणी येत होतं, तर असे पोगे सर सगळ्यांना हवे हवेसे वाटणारे, सगळ्या गावाला विद्यार्थ्यांना हवे हवेसे वाटणारे पोगे सर आपल्याला सोडून गेले दुसऱ्या शाळेत.
त्या काळामध्ये पहिलीपासून पाचवीपर्यंत जे संस्कार शिकवण त्या मुलांना दिली ती नक्कीच एवढी योग्य आहे की ते मुलं आपल्या भविष्यामध्ये काहीतरी चांगलं करतीलच. एकूण 43 विद्यार्थी आहेत सातवीला, सरांच्या हाताखाली ते घडले आणि सरांनी अगदी योग्य असे संस्कार त्यांच्यावर केले. पहा, गुरुची महिमा खूप मोठी आहे, गुरुचं स्थान खूप मोठं आहे आणि गुरुही तसा असावा. आणि मी पण आता तिसरी शाळा आहे, कार्य हा प्रत्येकजण करत असतो पण त्यामध्ये फरक असतो. प्रत्येकजण पोगे सर असू शकत नाही, कारण पोगे सर म्हणजे हार्ड वर्कर, खूप मेहनत घेणारे. मी या शाळेवर येण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे पोगे सरच आहे, कारण आम्ही इंग्रजीच्या ट्रेनिंगला पोगे सरांना भेटलो होतो संभाजीनगरला. तेव्हा सरांची आणि आमची म्हणजे सोशल मीडियावर ओळख होती. मी सरांना लाईक करायचो, सरांना देशमुख कोणी हे पण माहीत नव्हतं, पण सरांचे वेगवेगळे उपक्रम फॉलोअप करायला मला खूप आवडायचं. आणि हायस्कूलला लहान लेकरांचे ते उपक्रम वगैरे नसायचे, पण तरी एक तालुक्यामध्ये नावाजलेला शिक्षक ज्यांची तालुका स्तरावरच नाही तर जिल्हा स्तरावर सुद्धा ओळख आहे पोगे सरांची. आणि पोगे सरांनी त्यावेळेला मला चांगलं आठवतं, मॅडम पण होत्या, पोगे सर त्यावेळेला एक्सप्लेन करायचं इथलचं की आमचे मुलं असे आहेत, आमचे मुलं तसे आहेत. एवढं डाईटला म्हणजे डाईटच्या स्थानी ठिकाणी असं बोलणं याला धैर्य लागतं आणि त्या धैर्यामागे आणखीन आपली मेहनत लागते की आपण जे बोलतोय ते कुठेच खोटं नाही. ईओनं जरी भेट दिली, बीओनं जरी भेट दिली ती मी कुठेच कमी पडणार नाही.
याची जाणीव ज्या शिक्षकाला असते तो शिक्षक त्या जिल्हा स्तरावर चॅलेंज करू शकतो आणि ती धमक एक शिक्षकामध्ये होती आणि ते आमचे पोगे सर होते. आम्ही पण होतो तिथे, पण आम्ही ते काही मांडू शकलो नाही, काही बोलू शकलो नाही, कारण आम्हाला माहित होतं की कुठे ना कुठे 19-20 असेल, पण मात्र पोगे सरांच्या बाबतीत ते नसायचं आणि आहे. पोगे सरांचा वर्ग पाहिल्यावर आम्हालाही आनंद होतो आणि एक गुरु असा गुरु आम्हीही त्यांच्याकडून खूप काही शिकलो आणि शिकू. पोगे सर इथून गेलात तरी मला असं वाटतं इथलच्या सरांनी इतिहासात सांगितलं, पण या शाळेच्या इतिहासात असं नक्कीच लिहिलं जाईल की या शाळेत पोगे सर होते, पोगे सर आहेत, पोगे सर राहणार. कारण त्यांनी 10 वर्ष सेवा केली आणि सेवा करत असताना अगदी कधी कधी मला असं वाटतं की ज्या काळामध्ये लोक आपला जीव वाचवण्यासाठी जगत होते त्या काळामध्ये ते चॅलेंज करत होते की मरण येऊ. आता तुम्ही म्हणणार हे काय, कोरोना काळामध्ये सर स्वतः त्याला तोंड देत होते, तुम्हाला शिकवायला तुमच्या गावामध्ये येत होते. आणि जेव्हा मी ऐकलं तेव्हा माझ्या अंगावर काटे आले की असाही एक शिक्षक आहे की जे आपल्या जीवाची म्हणजे जीवाची पर्वा न करता तुमच्यासाठी एवढ्या म्हणजे सुट्टीमध्ये शासनाचा आदेश असताना सुद्धा माझ्या लेकरांना, माझे लेकरं कुठे कमी पडू नये म्हणून इथे येऊन तुम्हाला वेळ देऊन तुम्हाला शिकवून ते घरी जायचे. कोणत्याही म्हणजे आता तुम्ही विचार करा ना की मृत्यू दारावर आहे, व्हायरस कुठे असेल काय असेल काहीच माहित नाही, तरी त्याला लढा देऊन सरांनी तुम्हाला शिकवलं. खूप मोठं कार्य सर, याला शब्द अपुरे पडतात आणि याला करण्यासाठी एक इच्छा पाहिजे असते. कारण वेळ देणं, शाळेच्या व्यतिरिक्त वेळ देणं, शाळेच्या व्यतिरिक्त तुमच्याबद्दल विचार करणं, सोशल मीडियावर एवढं ऍक्टिव्ह राहून तुमचे प्रत्येक उपक्रम राबवणं ते सोपं नसतं. नक्कीच तुमचा आदर्श आम्ही घेऊन या जिल्हा परिषदेच्या शाळेला पुढे नेण्याचा पूर्ण प्रयत्न करू, कुठेच कमी पडणार नाही. पोगे सर इथून गेलात, सरना सांगितलं असं जाणवतच नाही, कारण इथलच्या प्रत्येक भिंती भिंतीवर, प्रत्येक कान्याकोपऱ्यात एकच नाव गुंजतं, ते म्हणजे Poghe sir, Poghe sir, Poghe sir. आणि हे नेहमी राहणार आहे आणि हे राहील आणि राहावं असा गुरु ज्याची महिमा एवढी मोठी आहे, एवढं मोठं.
बहुतांश कालावधी या रहिमाबाद मातीशी माझा राहिलेला आहे. गावकऱ्यांशी तसा फार संबंध कमी होता, परंतु जे आपले शिक्षक बांधव असतात, सकाळी 9:30 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत आम्ही एकमेकांच्या सानिध्यात होतो.
या प्रत्येक शिक्षकांना मी माझ्याकडून एक फुलाची पाकळी म्हणून त्यांना छोटीशी भेटवस्तू आणलेली आहे की ज्याच्यामध्ये माझ्या भावना दडलेल्या आहेत. त्याच्यामधली जी शाई आहे ती शाई नसून माझ्या हृदयामधील रक्ताचा अंश त्याच्यामध्ये आहे असं मी मानतो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख साहेब तसेच आपल्या शाळेचे केंद्रीय मुख्याध्यापक यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी हे माझ्याकडून छोटंसं पेन हे स्वीकारावं. त्यानंतर आपल्या येथील ज्येष्ठ शिक्षिका, आपल्या येथील मुख्याध्यापिका म्हणून सध्या काम पाहत आहेत अशा दांडगे मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी माझ्या या छोट्याशा भेटवस्तूचा स्वीकार करावा.
बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
चेहरा फुलतो. त्याप्रमाणे पोगे सरांचं कार्य या ठिकाणी चालत होतं आणि असंच त्यांचं कार्य इतर ठिकाणीही चालू राहावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि एकच म्हणेन, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची नाती. याप्रमाणे काही गोष्टी चिरकाल मनामध्ये टिकतात. त्याप्रमाणे पोगे सर हे एक असं व्यक्तिमत्व आहे, एक हिरा आहे. तो हिरा सतत माझ्या हृदयामध्ये कायमस्वरूपी तो राहील.
निरोप म्हटला तर एक म्हणजे आपल्या डोळ्यात अश्रू येतात, परंतु जेव्हा ते इथं निरोप घेण्यासाठी आले त्या ठिकाणी मी पाहिलं की आल्याबरोबर प्रत्येक वर्गातून मुले त्यांच्याकडे पळाली. मी बाहेर येऊन पाहिलं मुले का पळाली, तर पोगे सर आलेले होते. म्हणजे एवढी विद्यार्थी प्रियता या पोगे सरांकडे होती आणि उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व होतं त्यांचं. प्रत्येक कार्यक्रमात म्हणजे एक ऑलराऊंडर शिक्षक, हाडामासाचा शिक्षक असे पोगे सरांची एक गुण आहे त्यांच्यामध्ये. सांस्कृतिक कार्यक्रमात म्हटलं की सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ते पार पाडायचे आणि त्यांना सर्व शिक्षकांचं सहकार्य पण लाभायचं. कोणत्याही शाळेची कोणते उपक्रम, कोणती ॲक्टिव्हिटी राबवताना सर्व शिक्षकांचं सहकार्य हे महत्त्वाचं असतं. आणि या ठिकाणी रहिमाबाद शाळेत तोच एक गुण आहे की सगळे शिक्षक कोणती ॲक्टिव्हिटी एकरूपतेने जागवतात, एकरूपतेने ती निभवतात. तर असे हे पोगे सर, त्यांनी प्रत्येक वर्गामध्ये आता त्यांचा वर्ग हा सजावट केला तर एक शिक्षक वर्ग सजावट करत नाही, त्याच्यासाठी लोकसहभाग महत्त्वाचा असतो. तर त्यांच्यामध्ये तो सुद्धा एक गुण होता की त्यांनी पालक सभा घेतल्या. तसे दर महिन्याला ते पालक सभा घ्यायचे, प्रत्येक पालकांना ते निमंत्रित करायचे आणि पालक वर्ग सुद्धा त्यांच्यासाठी धावून यायचा, हे महत्त्वाचं आहे. आणि सगळे पालक आले की त्यांनी लोकसहभागातून वर्गणी जमा केली आणि त्यांनी एकट्याचा वर्ग त्यांचा सजावट केलेली आहे. खरोखर हे कौतुकास्पद काम आहे. हे काम करताना शिक्षकांना बऱ्याच अडचणी येतात, पालक पैसे देत नाही, परंतु त्यांच्यात तो गुण होता की त्यांनी पालकांकडून पैसे बरोबर काढले आणि वर्ग सजावट केली. तर वर्ग सजावट करून ते थांबले नाही, तर त्यांना ती एक उत्सुकता राहायची की मी जे काम करतो ते इतरांना मी दाखवू, इतरांना मी दाखवेल आणि इतरांनी पण तसं काम करावं असं त्यांना नेहमी वाटायचं. आता अन्वीच्या शाळेतून मी जेव्हा टपाल घेऊन शाळेत यायचे तेव्हा ते मला आवाज देऊन त्यांनी एक दिवस बोलवलं आणि त्यांनी त्यांचा वर्ग दाखवला. त्यानंतर किल्ला बनवला होता त्यांनी, तो किल्ला सुद्धा माझ्या विद्यार्थ्यांनी हा किल्ला बनवला हे आवर्जून ते सांगत होते आणि त्यांनी तिथे फोटो सुद्धा घेतले. एक दिवस आले तर वर्गात नेलं त्यांनी आणि वर्गात मुलांच्या वह्या दाखवल्या की बघा माझ्या विद्यार्थ्यांचं अक्षर कसं आहे आणि वाचन सुद्धा वाचून दाखवलं मुलांनी. तर अशी उत्कृष्ट कामगिरी हे सगळेजण काम करतातच, परंतु एकच म्हणजे असा संपूर्ण गुण असणारा ऑलराऊंडर असा शिक्षक क्वचित बोटावर मोजण्यासारखा असतो. तर त्यांना इथूनही आता त्यांनी पुढची त्यांचं जे कार्य आहे हे त्यांच्या हातून चांगलं घडावं, त्यांच्या जीवनासाठी त्यांना चांगलं जीवन जावं, त्यांच्या हातून चांगले कामं व्हावी अशी मी त्यांना शुभेच्छा देते व मी माझे दोन शब्द संपवते.
शिक्षकांसाठी असो, कुठेही उभा आहे. आपण सर्वांनी मला सांभाळून घेतलं. कळत न कळत जर कुणाच्या हृदयाची तार जर छेडली गेली असेल तर सर्वांचं मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. आणि आपला स्नेह, आपले हे ऋणानुबंध असाच गुंतलेला राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी.